आज मस्तपैकी वेगळी भाजी करूया बीन्स आणि सुरणची, मस्त लागते ही. चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नाही ते तेल गरम झाल्यावरती ना मी एक चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आहे. Suran घेतलेलं आहे 100 ग्रॅम, कुकरला 2 शिट्यामध्ये मी वाफून घेतले. त्यानंतर ना 200 ग्रॅम मी इथे बीन्स घेतलेले आहे आणि ती छान मस्तपैकी अशी कापून धुवून स्वच्छ घेतलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे आणि छान अशी परतून घ्यायची आहे. आणि फक्त आपल्याला वाफेवरती शिजून द्यायची आहे एक 2 ते 3 मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे आणि हळद टाकायची आहे आणि ती अशी मस्त परतून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा झाकायचं आहे. आणि आता एक सिक्रेट मसाला दाखवणार आहे बघा, तिखट नाही करायची जास्त की मसालेदार नाही. तर आपल्याला ना लाल हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बडीशेप 1 चमचा, दालचिनी आणि अद्रक घेतलेला आहे, ते ना आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर ना मी ते टोमॅटो टाकलेला आहे, मध्यम आकाराचा टाकायचा आहे आणि नंतर हे मसाला टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा एक 10 मिनटंभर आपण गॅस कमी करून शिजवून द्या. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पाणी ओतू शकता, अर्धा कप पाव कप ओतला तरी चालेल पाणी. आणि कोथिंबीर टाकून अशी सजवायची आहे भाजी मस्तपैकी आणि रेडी चपाती किंवा पराठ्यासोबत भाजी.